नगरपालिकेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा पूर्व मंत्री Eknath Khadse यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर टीका केली आहे. खडसे म्हणतात, नगरपालिकेच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री येणे मी माझ्या राजकीय कारकिर्दीत कधीच पाहिले नाही. भुसावळ नगरपालिका निवडणुकीसाठी मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्यभर प्रचार दौऱ्याला सुरुवात केली. भाजपचे विविध मंत्री आणि नेते यावेळी उपस्थित होते. भाजपने या निवडणुकीत आपली प्रतिष्ठा वाढवण्यासाठी मोठा प्रयत्न सुरू केला आहे. जलसंपदा मंत्री Girish Mahajan यासह भाजपचे नेते जळगाव जिल्ह्यात सर्व तंत्र वापरत प्रचार करीत आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी महायुती सरकारला आगामी विकास प्लॅन मतदारांसमोर मांडला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणि महिलांसाठी लाडकी बहीण योजना यावर त्यांनी भर दिला. मात्र माजी मंत्री Eknath Khadse यांनी या प्रचारावरून फडणवीस आणि Girish Mahajan यावर टोला लगावला. लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार मर्यादित होता, पण आता भाजपने नगरपालिका निवडणुकीसाठी वेगळा प्रकार सुरू केला आहे, असे ते म्हणतात. भुसावळ नगरपालिका निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामधील स्पर्धा अधिक तीव्र आहे. या निवडणुकीत भाजपला धास्ती निर्माण झाली असल्याचे खडसे यांच्या टीकेतून दिसून येते. Eknath Khadse यांनी पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांवर टीका करत थेट मुख्यमंत्री फडणवीस यांना टार्गेट केले आहे. भुसावळ नगरपालिका निवडणुकीत मुख्यमंत्री फडणवीस यांचा प्रचार आणि Eknath Khadse यांची टीका हे प्रकरण स्पष्ट करते की भाजपच्या पक्षातील आंतरिक मतभेद आणि प्रतिष्ठेची लढाई आहे. या निवडणुकीत स्पष्टपणे दिसून येत आहे. लोकांसाठी ही निवडणूक फक्त व्यक्तींची नाही, तर पक्षाच्या धोरणांचीही कसोटी ठरेल.